हॅलो, तर हे बघा, मी ही भिजत घातली होती हुलगे, त्याची डब्याला भाजी करणार आहे. आपण ही थोडे वापरून घेऊया, धुवून धुतले ना कुकरमध्ये एक शिट्टी किंवा तुम्ही तशीही करू शकता, पण मी हे शिजवून घेते. एकच शिट्टी करायची, एक दोन मिनिट. थोडं मीठ. त्याला आपण एक शिट्टी करून घेऊया. याच्या दोन शिट्ट्या झाल्या, आपली हुलगी छान शिजली, पातळ पण सुकी पण. तुम्ही डायरेक्ट पण टाकू शकता, पण गॅस खूप व्हायला जातो म्हणून असे आलं लसूण पेस्ट, कांदा आणि टमाटर. हे आपण थोडं छान बारीक परतून घेऊया. टमाटर थोडं शिजत आलंय ना की त्यात आपण मसाले टाकायला घेऊया. तर ही हळद, गोडा मसाला एक चमचा, जेवढी तुमची भाजी आहे, धना पावडर, मिरची पावडर, कांदा मसाला दोन एक चमचा मोठा एक चमचा. आता आपण ही ही कोथिंबीर, ही भाजी जास्त हलवायची नाही. तर आता हे शिजलेले हुलगे टाकून तुम्ही डायरेक्ट कुकरला बी करू शकता. आपण मीठ थोडं शिजताना टाकलंय म्हणून हे थोडंच मीठ टाकलं. परतून त्याची उसळ खूप खायला छान लागते डब्याला. आता ही मी डब्यासाठीच करत आहे सकाळी. दोन मिनटं झाकून ठेवूया. तर भाजी आपली रेडी, सुकी पण आणि छान झाली.